कशा आहात विद्यार्थी मित्रांनो? तर स्कॉलरशिपची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. सकाळच्या पेपरची ही बातमी आहे आजची. तर बघा, 24 तारखेची ही बातमी आहे. यंदा शिष्यवृत्ती परीक्षा 4 वर्गासाठी घेणार. इयत्ता चौथी, पाचवी आणि सातवी, आठवीचा समावेश, म्हणजे 4 वर्गांसाठी ही परीक्षा घेतली जाणार आहे. ती कशामुळे? तर बघा, चालू शैक्षणिक वर्षात शिष्यवृत्तीची परीक्षा इयत्ता चौथी, पाचवी, सातवी, आठवी या 4 वर्गासाठी घेण्यात येणार आहे. तर पुढील शैक्षणिक वर्षापासून फक्त चौथी व सातवीच्या वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जाणार आहे. प्राथमिक शिक्षक संघटनांच्या या मागणीला शालेय शिक्षण विभागाने हिरवा कंदील दिला असून याबाबत लवकरच आदेश काढण्यात येणार आहे. पूर्वी चौथी सातवीच्या वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेतली जात होती. मात्र 2016 पासून त्यात बदल करून पाचवी आणि आठवीच्या वर्गासाठी शिष्यवृत्ती परीक्षा घेण्यात येत आहे. याचा मोठा फटका स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारी प्राथमिक शाळांना बसला आहे. या बदलामुळे राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळेतील पटसंख्या घटत चालली आहे. यावर उपाययोजनेबाबत शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मे महिन्यात बोलावलेल्या ऑनलाईन बैठकीत प्राथमिक शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींनी ही बाब शिक्षण मंत्री भुसे यांच्या निदर्शनास आणून दिली. यावेळी शिक्षण आयुक्त, शिक्षण संचालक, शिक्षण सहसंचालक यांच्यासह जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारीही उपस्थित होते. या बैठकीत प्राथमिक शिक्षक संघटनांच्या प्रतिनिधींनी शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी आणि सातवीसाठी सुरू करावी अशी एकमुखी आग्रही मागणी केली. त्या शिक्षण आयुक्तांनी तत्काळ हिरवा कंदील दाखवला. तसेच शिक्षण मंत्री भुसे यांनी अनुकूलता दर्शवली. त्यानुसार यावर्षी शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथी व पाचवी आणि इयत्ता सातवी आठवीसाठी घेण्याचे ठरवले आहे. त्यानुसार लवकरच सरकारी आदेश काढण्यात येणार आहे. यास शालेय शिक्षण विभागानेही दुजोरा दिला आहे. तर म्हणजे ह्या वर्षी 4 इयत्तांसाठी स्कॉलरशिप असेल, चौथीसाठी, पाचवीसाठी, सातवीसाठी आणि आठवीसाठी. पुढच्या वर्षापासून पाचवीला स्कॉलरशिपची परीक्षा नसेल आणि आठवीलाही नसेल. पुढच्या वर्षीपासून फक्त चौथी आणि सातवीला स्कॉलरशिपची परीक्षा आहे. आता बघा, स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारी शाळा या चौथी आता सातवी पर्यंत आहेत. त्यामुळे पाचवी आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षा या शाळांमध्ये होत नसल्याचा फटका शाळांना बसला आहे. परिणामी पटसंख्या घटत चालली आहे. शिष्यवृत्ती परीक्षा या शाळांमध्ये होत नसल्याने पालक हे आपल्या पाल्यांना या शाळेत दाखल करत नाहीत. ही बाब सर्व शिक्षक संघटनांनी प्रशासनासह शिक्षण मंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. त्यानुसार लवकरच आदेश काढण्यात येणार आहे. निलेश देशमुख, राज्य सरचिटणीस, शिक्षण सहकार संघटना. तर हे बघा की हे लवकरच आदेश येईल आणि त्यानुसार आपल्याला असं कळते की चौथी आणि सातवी स्कॉलरशिप राहील, पाचवी आठवीची स्कॉलरशिप बंद होईल. आणि अजून एक त्याच्यात मागचं एक कारण आहे की पाचवीला आणि आठवीला, पाचवीला नवोदयची परीक्षा असते, पाचवीला नवोदयची परीक्षा असते आणि आठवीला NMMS ची परीक्षा असते. म्हणजे विद्यार्थ्याला दोन दोन परीक्षा द्याव्या लागतात. पाचवीमध्ये स्कॉलरशिप पण द्यायची, नवोदय पण द्यायची. आठवीमध्ये स्कॉलरशिप द्यायची, नवोदय द्यायची, NMMS द्यायची. म्हणजे तीन तीन एक्झाम विद्यार्थी नाही करू शकत. त्या हिशोबाने पण हा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर त्या संदर्भातच आपले जे UNIVERSAL COACHING INSTITUTE आहे की आता ते UNIVERSAL COACHING INSTITUTEने आपल्या एक निर्णय घेतला आहे, तो म्हणजे काय, इयत्ता पाचवी स्कॉलरशिपची जी आपण बॅच घेत होतो तर ती ऑनलाईन करत आहोत. आणि ही ऑनलाईन बॅच सर्वांसाठी, प्रत्येक गावातील प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आहे. तर ज्यांना ज्यांना ही बॅच लावायची आहे त्यांनी येथे खाली 2 नंबर दिले, त्या 2 नंबरवर कॉन्टॅक्ट करावा. चारही विषयाची उत्तम तयारी करून घेतली जाईल. बार्शीच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या सर्वोत्तम शिक्षकांकडून शिका आणि घर बसल्या स्कॉलरशिपची तयारी करा. ठीक आहे. तर पाचवी स्कॉलरशिप आणि आता जर चौथी स्कॉलरशिप झाली तर आपल्या चारही बॅच चालू होतील. कोणत्या कोणत्या? चौथीसाठी, पाचवीसाठी, सातवीसाठी आणि आठवीसाठी चारही वर्षाच्या ऑनलाईन बॅच आपल्या चालू होतील. तर या संदर्भात जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर संपर्क साधावा आणि बॅच लावावी. बॅचची फी ही सर्वात कमी आहे. ग्रामीण भागातल्या एकदम गरीबातल्या गरीब विद्यार्थ्याला ही बॅच परवडणार आहे. तर जे काही तुम्हाला क्युरीज असतील तर ते तुम्ही कॉन्टॅक्ट करून बोलू शकता. धन्यवाद.